तर काल सोसायटीत खेळता खेळता दोन्ही पण पोरं पडले माझे. अं, पिल्लूला पण लागलेला आहे हाताला बरंच आणि श्रेयसला पण लागलेलं आहे दोन्ही हाताला. तर खाली सायकल खेळत होते, सायकल खेळता खेळता बॅलन्स गेला म्हणून पडले, थोडंसं लागलेलं आहे. डेटॉल वगैरे काल आणून लावलं आहे त्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असतात. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज आमचा श्रेयस खूप म्हणजे खूप बोर होतो आहे. आमच्या श्रेयसला पाहिजे कॅरम. तर खूप टायमापासून तो कॅरम कॅरम करतो आहे. त्याचे बाप्पा येऊन तासभर झाले, त्याला आम्ही बाहेर खायला पण घेऊन जात होतो, तो आला नाही. काल तो सोसायटीत खेळता खेळता पडला, त्याच्या दोन्ही हाताला लागलेला आहे आणि त्याला पाहिजे कॅरम. काय पाहिजे तुला? काय करता कॅरम? तुझ्या मित्रांजवळ आहे ना कॅरम? हा. तर श्रेयू खूप टायमापासून कॅरम कॅरम करतोय. त्याच्या पप्पाला पण ऑफिसवरनं आल्यापासून मागं लागलेला आहे तो, कॅरम पाहिजे कॅरम पाहिजे. त्याला खूप मोठं कॅरम पाहिजे. त्याच्याकडं ऑलरेडी छोटं कॅरम आहे येल्लो कलरचं, जे आम्ही प्लास्टिकचं आणलेलं आहे, पण त्याला ते कॅ कॅरम नाही पाहिजे, त्याला आहे ना मोठंवालं कॅरम पाहिजे. तर त्याच्या बाबांना पण सांगितलं त्यांनी, त्याचे बाबा बसलेले आहेत आता तिकडे सोप्यावर. आणि ह्याला बोर होतोय. ह्याला आमच्या श्रेयसचं कसं आहे, एखादी गोष्ट जर जिद्द करायला लागला तर आमचा श्रेयस खूप जिद्द करतो. त्याला ती गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. तो लहानपणापासून असाच आहे. तर त्याची प्रत्येक जिद्द त्याचे पप्पा पुरवत आलेले आहेत. तर म्हणून आता त्याला कॅरम पाहिजे. आता बिलकुलच ऐकत नाही आहे तो. बघू शकता तुम्ही, जेवायला नको म्हणतोय. बाहेर आम्ही स्नॅक्स खायला गेलतो, आमच्याबरोबर स्नॅक्स खा म्हणलं तर नाही म्हणला, आणलेला स्नॅक्स खात नाही आहे. तर त्याला फक्त कॅरम पाहिजे, फक्त कॅरम पाहिजे. श्रेयू, हे श्रेयू इकडे उठ, इकडे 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 सोना, हे सोना, सोना, पप्पा काय म्हणतात बघ ना. श्रेयू इकडे. तर नुसतं चेहरा लहान करून बसून जात आहे, बोलत नाही कोणाबरोबर. त्याच्या पप्पाला खूप टेन्शन येत आहे श्रेयस जर आमचा असं करायला लागला तर, कारण श्रेयससाठीच आम्ही तिकडून इकडे शिफ्ट झालेला आहे. श्रेयसला इथे सोसायटीत खेळायला टाईम मिळेल, सगळे मित्र मिळतील, त्याला थोडंसं स्पेस मिळेल, म्हणून सुट्ट्या आहेत म्हणून आम्ही इकडे आलेलो आहे. आणि आमच्या श्रेयसला आता खेळून बोर झालेला आहे. टी व्ही पाहिजे होती म्हणून घरात केबल कनेक्शन घेऊन टी व्ही ऑन केले. चार पाच दिवसापासून टी व्हीसाठी कंटिन्यू मागं लागला होता. तर आता टी व्ही ऑन आहे, तर आता कॅरम पाहिजे.
तर बघा कसं बघायला लागलंय. काय पाहिजे, काय पाहिजे तुला? इकडे सांग, इकडे इकडे काय पाहिजे तुला? रडू नको, ये इकडे. सोना, ए सोना,
नाही.
श्रेयू चल ना सोना.
नाही.
सोना जेवण करायचं असतंय, चल.
बघ पोरं किती फ्रेंडशिप करायला आता मला.
तसं जिद्द जिद्द नाही करायचं राजू.
ते तिथं बसत होतं कसं बोलावतो त्याला.
You are a good boy ना सोना. हे सोना, श्रेयू उठ राजू, जेवण कर पिल्लू.
नाही. नाही.
तसं जिद्द नाही करायचं.
वर ये.
आणू आपण, पेमेंट झाल्यावर आणू पप्पाचं. चल, माझं पेमेंट झाल्यावर घेऊन येऊ.
नाही. नाही.
चल सोना.
नाही.
मग काय करायचं सांग, काय करायचं,
आज जाऊन आणायचं.
काय करायचं सांग.
आज जाऊन आणायचं.
आजच जाऊन आणायचं.
हा.
पेमेंट नाही काय नाही, तू मोठा कॅरम मागतो, मग त्या कॅरमला पैसे पाहिजेत ना तेवढे. हा, तुला माहिती आहे किती रुपये लागतात त्याला?
दीड लाख
माहिती आहे तुला किती रुपये लागतात?
दीड हजार रुपयाचं कॅरम आहे ते एवढंच मोठं.
तुला माहिती आहे किती रुपये लागतात सांग मला. कॅरम कितीला येत आहे मोठा कॅरम?
थर्टी थाउजंड.
हजार सहाशे रुपयाला नाही बाळो, हजार दीड हजार रुपयापर्यंत कॅरम येतो.
सहाशे सहाशे रुपये येत आहे.
कोण म्हणलं तुला सहाशे रुपयाला येते सांग मला, कोण म्हणलंय? नाही सोना,
ते आमच्या बाजूचा आसमी म्हणून आहे, तिचं बघून या माझा भाचा रडत आहे. त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, विसरू नका माझ्या चॅनल.
ह्याला पाहिजे कॅरम.
हे माझी काशी गुब्बी झोपलेली आहे,
तर चला बघू, जाऊन त्यांच्या बाबाशी बोलते. आता चाललंय त्यांच्या बाबाकडे.
तुम्ही बघू शकता
आता जाऊन बाल्कनीत थांबलेला आहे. आता त्याला बोर होत आहे, आता बाल्कनीत जाऊन थांबलाय.
बसलेला आहे.
लाईट लाव रे थोडा एक मिनिट.
अरे ब्लॉग मध्ये लाईट लावून होते का?
हे बघा, आता येऊन गॅलरीत बसलेला आहे. त्याला जेवायचं नाही आहे बिलकुल पण. श्रेयू असं नको करू रे रज्जू, रज्जू जेवण कर ग मा.
ए राजी
सोना हे बघा कसं लागलेलं आहे, खाली पडलं होतं सोसायटीमध्ये. चल सोना जेवण कर, चल राजू. सोना ये मम्मा, ये मा, चल आणू आपण, आणू कॅमेरा उद्या आणू, उद्या ठीक आहे.
नको. नाही.
आता वेळ झालाय लई, उद्या घेऊन येऊ आपण कॅमेरा. हा नाही ऐकत सोना, ये राजू,
नाही जा.
तो कधीच ऐकत नाही आमचं श्रेयस बिलकुल पण. तर चला बघू, ट्राय करते त्यांच्या बाबाशी बोलून कॅमेरा सॉरी कॅरम आणायला बघतो.
मानले त्याचे बाबा, तर जाऊन घेऊन येतो तुमच्या श्रेयूसाठी. ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. दोन तीन दिवसापासून माझा ब्लॉग नाही आला, तर आता अपलोड करते.